तुम्ही जर माझं गॅरेज खूप चालतंय म्हणून तुम्ही जर माझ्या शेजारी गॅरेज टाकलं तर तुमचं पण नुकसान आहे, माझं पण नुकसान आहे, बरोबर का नाही? त्यामुळे कधी पण धंदा करताना ना एक गोष्ट लक्षात घ्यायची, एकामेकाचा बघून धंदा कधीच नाही करायचा. गुंतवणूक केली पाहिजे. ज्यावेळेस आपण झोपेत असताना आपल्या अकाउंटला एक लाख रुपये पडतील ना, त्यावेळेस आपण आयफोन घेतला पाहिजे. मी तर ह्या आपलं बोलणं व्हायच्या एक पंधरा ते वीस दिवस अगोदर सगळे पैसे नील गेले, सगळे.
आता ज्यावेळेस तुम्ही
मला एवढं सांगायचं की बाबा व्यसन करू नका, भले तुम्ही तिकडे भंगार गोळा करा पण व्यसन करू नका. व्यसन केलं ना ते सगळं जे पण आपण कमवतो ते सगळं पैसे कमवायचं व्यसन करा.
पैसे कमवायचं व्यसन करा,
हो, करेक्ट, पैसे कमवायचं व्यसन करा. मला वाटतं मी कधी पंधराव्या वर्षी घर सोडलेलं आहे, पंधराव्या वर्षी मी काम करायला लागलो होतो.
ग्राहकांचा विश्वास जिंकण्यासाठी तुम्ही काय काय करता?
कस्टमर नाही कस्टमर तुम्ही खरं बोला, खोटं कस्टमरला बोलू नका.
नमस्कार मित्रांनो, Coach Kiran Patil शो मध्ये आपलं स्वागत आहे. आणि प्रत्येक वेळेलाच तुम्हाला उत्कंठा असते की आज काय नवीन स्टोरी आहे, आज कुठली उद्योग उद्योगाची यशोगाथा आहे. तर मित्रांनो, आज आपल्या स्टुडिओमध्ये एक अंतरप्रिन्युअर, फर्स्ट जनरेशन अंतरप्रिन्युअर, ज्यांच्या घरामध्ये कोणी व्यवसाय केलेला नाही आणि सगळ्यात महत्वाचं वयाच्या अठराव्या वर्षी आज त्यांची खूप मोठी उलाढाल आहे. Mister car care and detailing स्टुडिओचे ओनर सुशांत खोसे सर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नक्कीच तुम्हालाही त्यांचे विचार ऐकायला आवडतील, कारण वय संपून जातं, वय पन्नास होतं, साठ होतं, सत्तर होतं, त्यावेळेस कुठेतरी व्यवसाय करावा असा वाटतो, नोकरी सोडू सोडावीशी वाटते. तर नवीन उद्योजकांना आज हा सल्ला आहे की आता माझा भाऊ पण राजकारणात असल्यामुळे बरेचसे त्याच्याकडे नव उद्योजक येतात, नवीन स्टुडंट येतात की आम्हाला जॉब पाहिजे, जॉब पाहिजे, जॉब पाहिजे. त्यांच्यासाठी हे सुशांत खोसे सर हे प्रेरणेचं स्थान ठरणार आहे. आणि ह्या छोट्या वयामध्ये आज एवढी मोठी उंची तुम्ही गाठली तर कसं?
ऍक्च्युली सर कसं झालं माहितीये का, मी ज्यावेळेस वानवडीमध्ये जॉब करत होतो डिटेलिंग माफियामध्ये, तर मला सुट्टी पाहिजे होती.
ओके, हा, बर,
सुट्टी पाहिजे होती. मी मॅडमला वगैरे सुट्टी मागितली, मला अर्जंट मेडिकलसाठी गावाकडे जायचं होतं. मी नगरचा आहे प्रॉपर, नगरला अहमदनगर, न जामखेड तालुका.
अच्छा अच्छा, अहमदनगर, बर,
जामखेडला जाण्यासाठी मी मॅडमला रात्री दोन वाजता मेसेज टाकला, मॅडम मला सुट्टी पाहिजे.
हा
मॅडमने मला सुट्टी दिली नाही, तरी पण मी गेलो. का तर मला फॅमिली महत्वाची.
हा, बरोबर आहे.
गावाकडे गेल्याच्या नंतर मॅडम मला म्हटले, सुशांत तू काही जॉबवर वगैरे आता येऊ नको, मी तुला काढून टाकलेलं आहे. बरं ठीक आहे म्हटलं, माझं काय सॅलरी वगैरे असेल ती द्या. तर त्यांनी सॅलरी पण द्यायला मला नकार वगैरे दिला.
हम्म
बरं ठीक आहे म्हटलं. मग असंच एक दिवस असं बसल्यावरती आमचे सगळे रिलेटिव्ह वगैरे बसले होते. रिलेटिव्ह बसल्याच्या नंतर रिलेटिव्ह मग असंच बोलले की तू किती दिवस दुसऱ्याच्या हाताखाली काम करणार, कर ना स्वतःचं कधी ना कधी चालू, तुला आज नाही उद्या तर चालू करायचंच आहे, मग कर ना तू आज चालू कर ना. तू जोपर्यंत चोवीस पंचवीसचा होशील तोपर्यंत तू मोठ्या ह्याला जाशील ना, तू स्टार्ट तर कर, जिथं कमी तिथं घरचे तर आहेतच ना. मग त्यानंतर ठीक आहे म्हटलं, आता करायचं तर करायचं. जे लागलो ते मग डायरेक्ट चालूच केलं. मिस्टर कार केअर हे नाव हे नाव ज्या दिवशी मी ह्या लाईन मध्ये आलो तर त्या दिवशी मी हे नाव ठरवलं होतं.
हम्म अच्छा,
हा, म्हणजे ज्या दिवशी माझा पहिला दिवस ह्या कामामध्ये होता ना, त्या दिवशी माझा हा नाव माझ्या डोक्यामध्ये होतं, mister car care and detailing studio. त्यामुळे हे मी नाव ठेवलं.
पण हीच लाईन का तुम्ही निवडली?
हीच लाईन म्हणजे सर कसं झालं माहितीये का, मी आठवीमध्ये आळंदीमध्ये शिकण्यासाठी गेलो होतो.
हम्म.
म्हणजे आपण जे महाराज वगैरे बनतो ना, ते मी आठवीमध्ये शिकण्यासाठी गेलो होतो आळंदीला. आठवी नववी शाळेचं म्हणजे फार दुर्लक्ष झालं.
म्हणजे तुम्हाला आध्यात्मिक टच पण थोडासा आहे.
हो, मग वारकरी आहे.
अच्छा,
हो आहे. आठवीमध्ये गेल्याच्या नंतर, आळंदीला गेल्याच्या नंतर लहान वय होतं, आळंदीला करमत वगैरे नव्हतं. नववीमध्ये गेले की कोरोना आला. नववी, दहावी, अकरावी, बारावी हे कोरोनामध्ये गेले. नववी ते बारावी हेच शिकण्याचं खरं वय असतं. आठवीपर्यंत काही समजत नाही ना, बरोबर.
बरोबर आहे. हम्म.
नववी ते बारावी हे शिकण्याचं वय असतं, त्या वयामध्ये आम्ही शिकलो नाही. का शिकलो नाही? तर कोरोनाला, त्यामुळे आम्ही शिकलो नाही, बरोबर. मग आता करायचं काय? मी नगरमध्ये गॅरेजवरती गेलो. अचानक निर्णय झाला आमचा की हे करायचंय, करायचंय तर करायचंय. घरी पण पैशाचं म्हणजे आता घरी पण वडील वगैरे शेतीच करतात ना, घरी काय पैशाचं एवढं हे नाहीये. इकडून तिकडून व्याजाने काढा, असे तसे पैसे काढले, भांडवल तयार केलं आणि हा स्टार्टअप तयार केला.
आज तुमची करोडोची उलाढाल आहे, तर how you feel, कसं वाटतंय? म्हणजे तुम्ही नोकरी करत होतात पंधरा हजाराची आणि आज एकदम करोडोमध्ये तुमचा हा व्यवसाय गेला, तर काय कशा पद्धतीने तुम्हाला कसं वाटतं?
फील म्हणजे कसं माहितीये का सर, फील म्हणजे ज्यावेळेस पंधरा ते लिमिटमध्ये, अगोदर कसं व्हायचं माहितीये का, समजा मला एखादी वस्तू घ्यायची ना, मी चार वेळा विचार करायचो, घेऊ का नको, घेऊ का नको, घेऊ का नको. आता विचार नाही करत, <laughs> आवडली आवडली, संपला विषय, घ्यायची तर घ्यायची, पण मन मोकळेपणाने घ्यायची.
करेक्ट. मन मन मोकळेपणाने तुम्ही आता जगताय.
आणि कसं माहितीये का, जी वस्तू लागते ना तीच घ्यायची. आज मला आयफोन घ्यायचा म्हणजे मी आयफोन सहज घेऊ शकतो, काहीच अडचण नाही. मी आता जाताना म्हटलं तरी मी आयफोन घेईल, काही प्रॉब्लेम नाही. तरी पण मी पंधरा वीस हजार रुपयाचा मोबाईल वापरतो. का चालतंय ना, का का खर्च करायचा, बरोबर आहे. त्या मोबाईलमधून जर का आपलं काम चालतंय तर आपण लाख रुपयाचा आयफोन काय घ्यायचा?
म्हणजे नोकरी करत असताना आयफोन आपण वापरतो आणि ज्यावेळेस बिझनेस चालू करायला लागतो, पैसे आल्यावर आपण गुंतवणूक म्हणून ते पैसे वापरतो.
गुंतवणूक केली पाहिजे. ज्यावेळेस आपण झोपेत असताना आपल्या अकाउंटला एक लाख रुपये पडतील ना, त्यावेळेस आपण आयफोन घेतला पाहिजे. मी तर
आता ज्यावेळेस तुम्ही सुरुवात चालू केली त्यावेळेस काय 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 अडथळे आले तुम्हाला? बऱ्याच वेळेला चॅलेंज काय आले? म्हणजे की आता एवढं मोठं शोरूम टाकणं म्हणजे भरपूर पैसा आला, मग भांडवल तुम्ही कसं गोळा केलं, किंवा आता एवढी मोठी टीम तुमच्याकडे आहे तर त्या टीमला तुम्ही कशा पद्धतीने आणलं, ट्रेन कसं केलं?
अडथळे म्हणजे सर कसं माहितीये का, बरोबर बरोबर. हम्म हम्म टीम म्हणजे म्हणजे सर कसं माहिती का, टीम मध्ये जेवढे आहेत ना तेवढे सगळे मित्रच आहेत.
हा,
हा, तर जेवढे पण आम्ही काम करतो सगळे मित्रच आहेत. फक्त ओनर म्हणजे मी नावाला फक्त ओनर आहे, बाकी सगळे मित्रच. ते जे काम करतात ना सगळे मित्रच एका प्रकारचे. आणि जरी नवीन एखादा वर्कर आला तरी आम्ही त्याला वर्कर म्हणून कधी काम करून घेत नाही, मित्र म्हणूनच, फॅमिली मेंबर, एका प्रकारचा फॅमिली मेंबर म्हणून आम्ही त्याकडून काम करून घेतो.
म्हणजे फॅमिली मेंबर म्हणून तुम्ही एक काम करतात,
कारण तो काम करतोय म्हणून आपण आहे, कारण त्यांनी काम नाही केलं तर आपण नाहीतच ना, विषय तो.
बरोबर आहे.
आणि अडथळे म्हणजे पैशाचं सर म्हणजे कसं माहितीये का, व्याजाने पैसे आम्ही खरं सांगतो व्याजाने पैसे काढले होते त्यावेळेस, अडीच लाख रुपये व्याजाने काढले होते. आज मला वाटतंय आपलं बोलणं व्हायच्या एक पंधरा ते वीस दिवस अगोदर सगळे पैसे नील केले, सगळे. तो मी त्या दिवशी पण बोललो, सगळे पैसे नील केले, एक रुपया सुद्धा कोणाला ठेवलेला नाही.
आता तुम्ही याच्यामध्ये mister car care mister car care जे आहे याच्यामध्ये वेगळं असं काय की जेणेकरून लोक आपल्याकडे तुम्ही जे मगाशी आपण बोलणं चालू होतं त्यावेळेस सांगितलं की वारंवार एकदा आला की तो कस्टमर येतोच, असं डिफरंट काय आहे की जेणेकरून तो वारंवार आपल्या इकडे येतो?
ओके, आता कसं माहिती का सर, माझ्या दुकानामध्ये आलं ना ते कस्टमर आहे, कस्टमर आहे, फॅमिली मेंबर झाल्यासारखं होतं.
हम्म
माझं पहिलं कस्टमर आज माझा रूममेट आहे.
ओ क्या बात,
पहिलं कस्टमर माझा रूममेट आहे. माझ्याकडे जेवढे पण कस्टमर येतात सगळे माझे फॅमिली मेंबर आहेत. जरी माझ्याकडून काही चुकी झाली तरी ते मला रागवणार नाहीत, उलट प्रेमाने सांगतात. समजा आता मी घरी गेलो, एक दोन एक दोन दिवस समजा शॉप बंद आहे माझं, ते दुसरीकडे काम करणार नाहीत, दोन दिवस थांबणार, मला फोन करणार आहे कधी येतोय, ये मला काम करायचंय.
हम्म
पण का तर मी त्यांना प्रत्येक गोष्ट ही रिअल खरी सांगत असतो. धंद्यामध्ये काय होतं माहिती का, असे जर का धंद्यामध्ये नाही म्हणता आलं पाहिजे, जर का तुमच्याकडे गोष्ट होती ना तर तुम्ही हा बोला.
करेक्ट,
ते उडवाउडवीचे उत्तर गेले ना मग ते पुढच्या माणसाला लगेच समजून येतं. आणि पुढचा माणूस आपल्याला पैसे देतो ना, भले तो शंभर रुपये देतो पण तो शंभर रुपये कष्टाचे देतोय.
इंटिग्रिटी तुम्ही ठेवली.
तुम्ही आपण ते शंभर रुपये त्यांना काहीतरी हे वाटलं पाहिजे, म्हणजे नाही का आपण शंभर रुपये दिले पण आपण त्यात काहीतरी चीज झालं, भले त्यातून आपल्याला दोन रुपयेच मिळू द्या पण त्याचं चीज झालं असं कस्टमरला वाटलं पाहिजे. त्यावेळेस कस्टमर आपल्याकडे येते. त्यामुळे कस्टमर आणि कस्टमर सोबत कधी पण बोलताना ना बोलताना एवढं भारी बोलायचं ना, कस्टमर आपल्यावरती हे झालं पाहिजे डायरेक्ट, म्हणजे नाही का कस्टमर ते बोलतं.
कोणत्या क्षणी असं वाटलं की आपला व्यवसाय आता वाढायला लागलाय?
कस्टमरचं कसं असतं माहिती आहे का, मी समजा तुम्हाला चांगलं काम करून दिलं, तुम्ही नक्कीच दोन लोकांना सांगता, ते दोन लोक चार लोकांना सांगतात, अशामुळे बिझनेस वाढतो.
बरोबर
आता माझा रूममेट आहे प्रितेश दळवी म्हणून, त्यांनी मला एवढे कस्टमर दिले ना आता पण खूप कस्टमर दिले. डॉक्टर इथं भारतीय विद्यापीठाला डॉक्टर बघा, रेफरन्स रेफरन्स हो रेफरन्सनी म्हणजे रेफरन्सनी खूप कस्टमर वाढतो.
रेफरन्स तुम्हाला भरपूर मिळत गेले. आता व्यवसाय चालू केल्यावर बऱ्याच वेळेला फ्रस्ट्रेशन येतं, अरे चालू केला, भांडवल नाहीये, व्यवसाय चालत नाहीये.
हा
पहिल्या सुरुवातीचे काळात जे आहे खूप डिप्रेशन येतं किंवा असं वाटतं व्यवसाय बंद करावा.
हम्म
तर असं कधी तुम्हाला कधी वाटलं का?
मला असं कधीच वाटलं नाही का तर माझा पहिल्या दिवसापासून म्हणजे कसं आमचा व्यवसाय असा आहे ना, तो कुठे पण हे करा तो चलतोच. आता माझं तुम्ही बघा, रोड मेन रोड नाहीये, काहीच नाहीये, फक्त सोसायटी आहे, सोसायटीच्या मध्ये माझं शॉप आहे. तुम्ही येऊन बघा तिथं गाड्या पण रिक्षा टाइम वेळेला रिक्षा पण भेटत नाहीये तिथं. मेन रोडला उंडरीच्या चौकामध्ये यावं लागतं, त्यावेळेस तिथं रिक्षा भेटते, तरी पण माझ्याकडे कस्टमर असतात. म्हणजे नाही का आपण कसं माहिती लोकेशन निवडताना असं निवडायचं की तिथं लोक येतात, लोकांना तिथं थांबायला पण जागा भेटली पाहिजे. तुम्ही जर का समजा एक लई क्राऊडमध्ये लोकेशन निवडले ह्या कारसाठी, लोक तिथे येणार नाही का, तिथे जागा पण भेटली पाहिजे ना कस्टमर थांबायला.
करेक्ट, बरोबर.
तुम्ही माझ्यासोबत दोन गोष्टी बोलतात, मला पण तुमच्यासोबत बोलता आले पाहिजेत ना, ते तसं झालं पाहिजे, थांबता आलं पाहिजे कस्टमरला. कस्टमरला तिथं थोडंसं हे वाटलं पाहिजे नाही का, मोकळं मोकळं असं वाटलं पाहिजे.
हम्म
गाडी पण लावताना कस्टमरच्या मनात धाकधूक नाही राहिली पाहिजे, गाडी घासते वगैरे नाही का, ते झालं पाहिजे कधी पण.
अठरा वर्षाच्या तरुण पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल?
अठरा वर्षाचं म्हणजे कसं माहिती का बाबांनो, व्यसन करू नका. संगत ना संगत एवढी महत्वाची असते ना सर. आज माझ्याकडे ना माझ्याकडे सगळे प्रकारचे मित्र आहेत, सगळे प्रकारचे. माझ्याकडे महाराज पण मित्र आहेत, म्हणजे नाही का भांडणं करणारे पण मित्र आहेत, आतमध्ये जाऊन आलेले पण मित्र आहेत, लाख लाख रुपये कमवणारे पण मित्र, सगळ्या प्रकारचे मित्र. पण कसं माहिती का, त्यांना कुठपर्यंत ठेवायचं म्हणजे नाही का डोक्यावर बसवायचं का खांद्यावर बसवायचं ते आपण ठरवायचं.
करेक्ट.
हा, संगत गुण हे लय महत्वाचे असते. आणि आता कसं होते माहिती का, आता गुन्हेगारी म्हणजे नाही का गुन्हेगारी वाढते, इंस्टा रील वगैरे बनवून, रील बनवून तर काही हे होत नाही ना, दोन दिवसात चार दिवसाचं ते हे मला एवढं सांगायचं की बाबा व्यसन करू नका. भले तुम्ही तिकडे भंगार गोळा करा, पण व्यसन करू नका. व्यसन केलं ना ते सगळं जे पण आपण कमवतो ते सगळं पैसे कमवायचं व्यसन करा.
पैसे कमवायचं व्यसन करा,
हो, करेक्ट, पैसे कमवायचं व्यसन करा. करायचं तर पैसे कमवायचं व्यसन करा, व्यसन करू नका. माझं एवढंच म्हणणं आहे बा. कारण व्यसन करा ना तुम्ही, पैसे कमवा, फिरा ना तुम्ही, काय अडचण नाहीये.
फिरायचं व्यसन करा, व्यायामाचं व्यसन करा, बरोबर आहे.
पण तुम्ही जर का घरच्यांच्या जीवावरती फिरताय, तुम्ही घरच्या
पुस्तकं वाचण्याचं व्यसन करा. तर नवीन पिढीला हा सल्ला आहे, अतिशय मोलाचा सल्ला सुशांत सरांनी दिलेला आहे. तरुण वयात व्यवसाय सुरू करण्याचे फायदे किंवा काय तोटे काय काय?
फायदे म्हणजे कसं माहिती का, आता तोटे एक तुम्हाला मी सांगतो, पहिले तोटे सांगतो. कसं होतं माहिती का, जोपर्यंत आपण दुसऱ्याच्या हाताखाली काम करत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला कळत नाही आपली लायकी काय. ही खरी गोष्ट आहे.
व्यवसाय करताना सगळ्यात मोठा धडा कुठला शिकायला मिळाला?
कसं राहतं, व्यवसाय आपण चालू केला ना, पैशाच्या बाबतीमध्ये आपण लिमिटेड राहत नाही, येतात पण जातात पण. एखादा महिना असा असतो की त्या महिन्यामध्ये एकदम लॉस जातो बिझनेस, एकदम लॉस.
हम्म
आणि एखादा महिना असा असतो की दोन महिन्याची कसर डायरेक्ट वरती घेऊन जातो.
करेक्ट
आता फॉर एक्झाम्पल समजा आता मार्च एंडिंग चालू आहे, आता खूप स्लॅक आहे, पण माझा फेब्रुवारी महिना मार्च आणि एप्रिलची कसर काढून गेलेला आहे. त्यामुळे मी एवढं काही लोड घेत नाही. मार्च ठीक आहे, चाललाय स्लॅक चाललाय, बाकीच्या लोकांचे पण काम वगैरे असतात ना, मार्च एंडिंग क्लोजिंग वगैरे चाललेले लोकांना टाइम वगैरे असतो ना.
करेक्ट,
हा, मग त्यामुळे कसं माझा फेब्रुवारी महिना पण कष्ट करायचे, आले ना गाडी टाइमपास नाही करायचा, कष्ट करायचे. आता समजा जर का गाडी आली, मी जेव्हा बसलो, जेवताना उठायचं, जेवताना उठायचं, पण ती गाडी करून द्यायची का, तर ते कस्टमर आपल्याकडे वापस आलं पाहिजे.
खरंय.
तो
जर आता परत तुमचं अठरा वय झालं तर तुमच्या तुम्ही कुठला व्यवसाय कराल?
हाच नाही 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 हाच व्यवसाय हाच.
थोडा गमतीशीर प्रश्न आहे, गमतीशीर प्रश्न आहे.
मी तुम्हाला मगाशी ते पण बोललो ना, मी शंभर व्यवसाय नाही करणार, व्यवसाय करत हाच व्यवसाय करत, का तर बाकीच्या व्यवसायामधलं आपल्याला माहीतच नाही ना, बरोबर का नाही.
हा,
ह्या व्यवसायामध्ये मी तीन चार वर्षाला काम करतो आता. मला वाटतं मी कधी पंधराव्या वर्षी घर सोडलेलं आहे. पंधराव्या वर्षी मी काम करायला लागलो होतो.
अच्छा,
पंधराव्या वर्षापासून आता सतरा अठरा वर्ष झाले मला, दोन तीन वर्ष झाले मी ह्याच लाईनमध्ये. त्यामुळे मला बाकीच्या लाईन्स काय माहिती नाही. म्हणजे एक प्रकारचं ऑटोमोबाईल्स समजा जरी बिझनेस केला तरी मग गाड्यांचे पार्ट म्हणा, ऑइल म्हणा, ह्या म्हणजे ऑटोमोबाईल्स लाईनमध्ये, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला बिझनेसच नाही.
ओके.
कारण माझ्या डोक्यामध्ये हाच फक्त बिझनेस आहे. तर केली तर हा बिझनेस किंवा मग शेती. नोकरी वगैरे ते आपल्या ह्याच्यात नोकरी तर करणारच नाही. भले मी गावाकडे जाऊन शेती करेल पण इथेही नाही करणार, नोकरी करणार नाही.
ग्राहकांचा विश्वास जिंकण्यासाठी तुम्ही काय काय करता?
ग्राहकांचा विषय मग ते तुम्हाला मगाशी बोलू ना, कस्टमरला नाही कस्टमर तुम्ही खरं बोला, खोटं कस्टमरला बोलू नका. तुम्ही आता बरेचदा काय होतं माहिती आहे का, बऱ्याच गॅरेजवरती तुम्ही बघितलं असेल, तुमच्याकडे पण गाडी वगैरे तुम्हाला पण माहित असेल, समजा तुम्ही सर्व्हिसिंगला गेला, तुमच्या ब्रेक पॅड जर खराब जर नसतील ना झाले तर ती म्हणतात ब्रेक पॅड खराब झाले. <laughs> तसं करू नका, तुम्ही खरं बोला कस्टमरला, सर असं असं झालेलं चेंज करू का नको, त्याला ऑप्शन द्या कस्टमरला. कस्टमर तुम्ही खरं बोला, तुम्ही सगळं रिअल बोला. आणि समजा आमच्याकडे पण भरपूर महाग महागड्या महागड्या गाड्या येतात, समजा तुमच्याकडनं जर काही गाडीला काही झालं, समजा मिरल तुटला, तुम्ही बोला सर माझ्याकडनं झालं मी तुम्हाला करून देतो. जर तुम्ही बोलले नाही सर मला माहित नाही हे येताना तुटून आलेलं आहे, मग ते कस्टमरला तिथं हे होतं ना. मग जर कसं तुमच्याकडनं झालं तर कस्टमर तुमच्यावरती पाच मिनिटं रागवेल, पण कस्टमरला नंतर वाटेल हा खरं बोलला.
जर का आपण बोलू नाही सर माझ्याकडनं झालेलंच नाही हे, तुम्ही तुम्ही येताना तुटून आले, मग ते कस्टमर हे होतं ना. त्यामुळे कस्टमरला कधी पण बोलताना खरं बोलायचं, खरं बोला तुम्ही कस्टमरला, कस्टमर शंभर टक्के तुमच्यावरती विश्वास ठेवते. कस्टमरला तुम्ही पाच रुपये हे वाढून मागा, पण ते खोटे बोलून मागू नका.
हम्म
जर तुम्ही वाढून मागले कस्टमर शंभर टक्के देतं, शंभर टक्के देतं. माझा अनुभव सांगतोय मी, कस्टमर देतं. आता नाही का मी सरांना बोलून सर हे हे काम आहे, शंभर रुपये मला एक्स्ट्रा पाहिजे, कस्टमर शंभर टक्के देतं. पण जर का नाही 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 ह्याचा हा पार्ट घालायचा आणि आपण शंभर रुपये जास्त काढायचे, असं कधीच नाही. तुम्ही कधी पण माझ्या शॉपवरती या, तुम्ही पोरांना विचारा, मी पोरांना कधी बोललोय का की हा हा पार्ट खराब झालेला आहे चेंज करून टाका. पहिले कस्टमरला विचारा चेंज करायचा का, त्याचं बजेट विचारा. आता कसं असतं माहिती का, प्रत्येक माणसाचं एक बजेट असतं. समजा तुम्ही गाडी माझ्याकडे सर्व्हिस दिली, तुमचं बजेट आहे पाच हजार रुपये, मी तिथे बिल केलं चौदा हजार रुपये, तुमचं सगळं बजेट हे होतं ना. कस्टमरला विचारा सर असं असं ही गाडी दोन दोन हजार किलोमीटर चालेल, काय करायचं, चेंज करू का नको. मग ते कस्टमरने जर का अप्रोच दिलं तर करा तुम्ही. हे कस्टमरला प्रत्येक गोष्ट ही खरी बोलत चाला. कस्टमरला खोटं बोललं ना कधी नाही. आता कसं म्हणतात ना, एक खोटं लपवण्यासाठी शंभर खोटं बोलावं लागतं, बरोबर ना? एक खोटं लपवण्यासाठी शंभर खोटं बोलावं लागतं. त्यामुळे एकच खरं बोलायचं, शंभर खोटे लपवण्याचा प्रश्नच नाही.
करेक्ट.
येस.
तुमचा रोल मॉडेल कोण आहे? जसं अंबानी असतो, टाटा आहे, मित्तल आहे किंवा रामदेव बाबा आहे, मालजूर, तसं तुमचा एक आदर्श रोल मॉडेल बिझनेसमन कोण?
आदर्श वगैरे तर माझं कोणीच नाही. आदर्श म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
क्या बात आहे.
हा, आदर्श वगैरे काय नाही, तेवढं एकच आपलं.
अच्छा,
त्यांच्याशिवाय त्यांच्यापेक्षा मोठा कोणीच नाही ना. कोण आहे शिवाजी महाराजांपेक्षा मोठा कोणीच नाहीये. आदर्श काय असेल ते एकटेच, शिवाजी महाराज झालं, संभाजी महाराज झालं, यांच्यापेक्षा दुसरा कोणीच आदर्श नाही. आणि हे बाकी यांचं कोणाच हे पण नाही ना तेवढं त्यांच्यापर्यंत हे जाण्याचं.
बरोबर, करेक्ट आहे, अगदी बरोबर.
हा, काय असेल ते शिव छत्रपती शिवाजी महाराज आदर्श वगैरे काय असेल ते, कारण त्यांनी शिकवलं ना लढायला वगैरे सगळं काय असेल ते, त्यामुळं तेच शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही कधीपासून फॉलो करता?
फॉलो म्हणजे आता ते जन्मल्यापासूनच म्हणायचं. कारण कसं राहतं माहिती का, आता मी शहाण्णव कोळी मराठाच आहे, घरामध्ये कंटिन्यू ते म्हणजे हेच राहतं ना, त्यामुळे शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच म्हणायचं आणि मरेपर्यंत हेच करणार.
हम्म
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे तेच माझे प्रेरणास्थान फक्त, बाकी कुणीच नाही, कुणीच नाही, कुणीच, कुणी पण येऊ द्या, छत्रपती शिवाजी महाराजच फक्त प्रेरणास्थान.
क्या बात आहे. हम्म जसं घर आता जसं तुम्ही बिझनेस सुरू केला तर घरच्यांचा तुमचा काय हे होतं की पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह प्रक्रिया की बाबा तू कशाला केला, तुला काय कळतं का वगैरे, तर त्याबद्दल तुम्ही काय?
हम्म. आमच्या घरच्यांचं कसं आहे माहिती का सर, तुला करायचंय ना कर, शंभर टक्के कर, पण ह्यात उतरलाय ना तर तू तू त्या शंभर टक्के द्यायचे.
हम्म हम्म
चार चार बिझनेस नाही, तू एकच बिझनेस करायचा, पण असा बिझनेस करायचा ना तो टॉपलाच नेऊन ठेवायचा.
करेक्ट.
हा, असं म्हणजे चार चार बिझनेस नाही, ह्या बिझनेसमध्ये नाहीये. समजा आता दुसरे एक माझा मित्र आला, अरे नाही रे ह्या बिझनेस तो बिझनेस करू आपण, मी घरच्यांना बोलू नाही मला पप्पा हा नाही मला हा बिझनेस करायचा आहे, नाही नाही एकच बिझनेस करायचा.
हम्म
आमच्या घरच्यांचं कसं कर, आमच्या आणि माझ्या वडिलांचं कसं आहे माहिती का, वडील एवढे सपोर्ट करतात ना आम्हाला, मला झालं भावाला झालं एकदम.
ओके.
वडील म्हणजे आमचे मित्रच आहेत एका प्रकारचे. आता वडील म्हणजे तर रागवतात पण ते तर आहेच ना, पण वडील म्हणजे एका प्रकारचे मित्रच आहेत आमचे. त्यांना प्रत्येक गोष्ट आम्ही शेअर करतो, प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट त्यांना शेअर करू. त्यामुळं ते आम्हाला एकदम एक एक एवढा सपोर्ट करतात ना, आम्ही लॉसमध्ये जरी चाललो ना तरी पण ते आम्हाला सांभाळतात, आणि वरती जरी गेलो ना तरी पण ते सांभाळतात.
म्हणजे नाही का वडिलांचा सपोर्ट खूप
सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस तुम्ही सुरू केलं त्यावेळेस काही गमती जमती घडल्या का, की अरे हे थोडंसं माहीत नव्हतं आणि मग गंमत झाली, मग ते तुम्ही परत क्लायंटला करून दिलं, असं काही गमती जमती किंवा क्लायंटचे काही अनुभव असे,
आहेत ना, ब आहेत आहेत भरपूर आहेत तसे. म्हणजे आता नाही का
त्यातला एखादा मजेशीर किस्सा काय सांगाल आमच्या श्रोत्यांना?
मजेशीर किस्सा म्हणजे काय झालं, आमच्याकडे एक ना वेस्ट वॅगनची वेंटो सर्व्हिसिंगसाठी आली होती.
हा.
वेस्ट वॅगनची सर्व्हिसिंगसाठी आल्याच्या नंतर ना त्याचे जे चाक आहेत ना, चाक चाकाचे नट फक्त मी हाताने बसवले होते, ते टाईट नव्हते केले. टाईट टाईट केल्याच्या नंतर तो मला वाटतं समृद्धी महामार्गावरती गेला, तसाच गेला तो एकशे दहा एकशे वीस टाक खडखड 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 आवाज यायचा.
हम्म. हा,
आवाज आल्याच्या नंतर तो माणूस आला वापस आल्याच्या नंतर आम्ही चाक फिट केले, असे धक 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 होत होतं. पण नंतर एवढं हसलोच ना आम्ही, म्हणजे आमच्या आम्हाला हसाव करायला कळत नव्हतं का, तर त्या माणसाचं जर काही झालं असतं तर म्हणजे ते आमचा पैसा जाऊ द्या हो, पण त्या माणसाचं जर का चाक गळून पडलं असतं, पण ते कस्टमरला आम्ही सांगितलं नाही, तिथं चुकलं आमचं, कारण आम्ही कस्टमर सांगायला पाहिजे सर हे चुकलं आमचं, ते आम्ही ते फिट नव्हतं केलं. पण ते कस्टमर म्हणजे कसं माहिती विस विसरले हो विसरले, कारण त्या मला वाटतं संडे होता आणि तुम्ही सॅटर्डे संडेला आमच्या शॉपवरती या, आता दोन मिनिटं बोलायला पण टाइम नसतो, बोलायला पण कस्टमर वगैरे खूप असतात ना, त्यामुळे बोलायला पण टाइम वगैरे नसतो.
ते विसरले होते तुम्ही.
मध्ये आधी थोडंसं स्लॅक राहतं, नाही असं नाही, पण शनिवार रविवार ते सर्व्हिसिंगसाठी गाडी आली होती, त्यावेळेस हा किस्सा झालेला आहे.
अच्छा, तर नवीन पिढीला काय सल्ला द्याल?
हो
कारण आज सगळी इंस्टाग्राम आणि फेसबुक आणि युट्यूब मध्ये ही नवीन पिढी मोबाईलमध्ये तासन तास घालवते, रील्स बघण्यात घालवते, शॉर्ट्स बघण्यात घालवते, व्हिडिओ बघण्यात घालवते, तर एकदम ॲडिक्ट झालेले आहेत, ते ॲडिक्टेड, मोबाईल ॲडिक्टेड झालेले आहेत. तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल नवीन पिढीला?
कसं आहे माहिती आहे का सर, मोबाईल हा वाईट नाहीये, पण त्यामुळे काय घ्यायचं आपल्याला समजलं पाहिजे.
हम्म हम्म
इंस्टाग्रामवरती जर का तुम्ही चोवीस तास इंस्टाग्रामवरती तुम्ही मार्केटिंग करा ना, खूप मार्केटिंग होते इंस्टाग्रामवरती. तुम्ही आता इंस्टाग्राम जर का बघत असाल ना, त्यावरती खूप मार्केटिंग होते, तुम्ही त्यामधून शिका ना. तुम्हाला जर का लईच मोबाईलचा वेळ आहे ना, तुम्ही इंस्टाग्रामवरती काहीतरी फीचर चालू करा.
हम्म
तुम्ही एखादं समजा एखादं चालवाय घ्या अकाउंट देतात ना, खूप लोक असे ज्यांचं मोठे मोठे बिझनेस आहेत ना, ते इंस्टाग्राम अकाउंट चालवाय देतात.
बरोबर आहे.
तुम्ही त्यावरती रील पोस्ट करा, तुम्ही जे ते क्लायंट आहे त्यांना रिप्लाय द्या, त्यांना कॉन्टॅक्ट नंबर द्या, तुम्ही तसं करा ना. तुम्हाला जर लई वेळ आहे ना मोबाईलचा, ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाहीये. तुमचा जर सुटतच नाही ना मोबाईल, ठीक आहे करा मोबाईल, काय अडचण नाही, पण तुम्ही त्यामधून पैसे कमवा ना, पैसे कमवा,
तर नवीन पिढीला हा चांगला सल्ला तुम्ही दिला.
पैसे कमवा फक्त.
करेक्ट.
आणि एक एक सांगू का सर, कसं आहे माहिती का, आजकाल आहे ना, आजकाल पैसा खिशात दुनिया खिशात, पैसा आहे तर सगळे आहेत.
हम्म बरोबर आहे.
जे आपल्याकडे पैसा असेल ना, आपले पण त्यावेळेस आपले आहेत.
करेक्ट.
आज जर का पैसा नसेल ना तर कुणीच आपलं नाही, कुणी सुद्धा आपलं नाही.
हा,
कारण हे आम्ही अनुभवलंय. पण खोटं नाही सांगत सर, आम्ही इकडे कोंढव्यामध्ये राहायला होतो, मी रूम मध्ये सर रडलेलो आहे, पैसा नव्हता त्यावेळेस, मी असं रडत होतो.
हम्म
पैसा हा खूप महत्वाचा आहे, खूप म्हणजे खूप महत्वाचा आहे. आणि मी प्रेम फक्त पैशावरती करतो, बाकी कशाच प्रेम करत नाही.
क्या बात आहे.
प्रेम फक्त पैशावरती, फक्त पैशावरती, प्रेम फक्त पैशावरती करा.
प्रेम फक्त पैशावर करावे हा नवीन पिढीला सल्ला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की नवीन पिढीला तुम्ही काय सांगाल की ज्यावेळेस बिझनेस चालू केला जातो त्यावेळेस बरेचसे पैशाचे प्रॉब्लेम असतात, तर पैसा कुठून उभारला पाहिजे सुरुवातीच्या काळात?
हम्म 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 आता कसं माहितीये का, कुठली पण कसं माहितीये का, रिस्क घ्यायला कधी घाबरायचं नाही.
हम्म
आता मी पण अठरा वर्षाचा मी घेतली ना रिस्क. मी माझं काय होतं माहितीये का, माझा एक मित्र आहे अमित उघडे नावाचा, तो मला बोलायचा, हे बघ म्हटलं सुशांत, झालं तर म्हटलं आपलं चांगलं होईल, नाही तर आपण नोकरी करू आणि कर्ज फेडत बसू, पण चालू करायचं म्हटलं आपण काय पण चालू करायचं.
तर ते भांडवल कुठून आणायचं? जे एक तर आता अठरा वर्षाच्या पोराला घरात आई वडील म्हणतात की तुला अजून मिशा फुटल्या नाही, तू काय बिझनेस कर, तर तिथे हा हम्म
भांडवल म्हणजे नाही ना, तुम्ही घरच्यांचा विश्वास जिंका ना. कोण म्हणत, मला पण दिलेच ना घरच्यांनी. आता जे अडीच लाख रुपये काढले ते मला घरच्यांनीच काढून दिले होते ना, मला कोण देणार सांगा ना. कारण मा समजा गावामध्ये म्हणा किंवा दुसरे कुठे म्हणा, माझ्या वडिलांनाच ओळखणार ना, मला कोण ओळखणार एवढं. कारण जे मला अडीच लाख रुपये घरच्यांनी दिले, वडिलांनीच काढून दिले ना, जे भांडवल मला दिलं ते घरच्यांनीच मला दिलं ना.
जे भांडवल दिलं.
घरच्यांचा तुम्ही विश्वास जिंका ना, घरच्यांना माहिती हा ह्याला अडीच लाख दिले ना, हा चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करणार इन्व्हेस्टमेंट करणार आहे, हा फालतू जाणार नाही.
हम्म
का नाही देणार सांगा ना, मला दिले ना. अहो शंभर टक्के देतात. आमच्या घरी काय असं पैसे नाहीत, आमचे वडील पण शेतीच करतात. असं की नाही की बाबा जर ड्रायव्हर मधून अडीच काढले जर हे तुला अडीच लाख रुपये, भावाला अडीच लाख रुपये, तुम्ही दोघ जण हे वापरा, असं नाही ना. त्यांनी पण कष्ट केलेलं होतं, त्यांनी अडीच लाख रुपये कष्टाने काढले आणि मग मला दिले ना. तुम्ही घरच्यांचा विश्वास जिंका हो. कोण म्हटलं देत नाहीत पैसे, देतात ना, शंभर टक्के देतात पैसे. तुम्ही घरच्यांचा तेवढा विश्वास जिंकला पाहिजे. नंतर घर घरच्यांना पण टाळाटाळ केली, तुम्ही चोवीस चोवीस तास बाहेर राहिले, बाहेर खाणं हे ते काय उपयोग सांगा सर. चला पैसे कमवा फक्त.
हम्म
मोबाईल तुम्ही आता जे म्हटले मोबाईल, मोबाईल वाईट नाहीये, आहे मोबाईल खूप चांगला आहे, तुम्ही त्यामधून पैसे कमवा. अहो कितीतरी ऑप्शन आहेत पैसे कमवायचे त्यामध्ये. तुम्ही इंस्टाग्राम अकाउंट चालवाय घ्या, एखाद्याला चालवाय द्या, अहो कितीतरी हे जय जय डायलचं तुम्ही बघा, सगळं काय असेल ते ऑनलाईन मार्केटिंग, ओला उबर म्हणा, सगळं मोबाईलवरतीच चालतंय ना. रॅपिडो म्हणा, सगळं मोबाईलवरती चालतं. करा ना तुम्ही मोबाईलवरती, काय अडचण आहे तुम्हाला चालू करायला. आणि विश्व कधी पण शून्य शून्यामधून निर्माण होतं ना, मग चालू तर केलंच पाहिजे ना. चालू केल्याशिवाय, आणि तुम्हाला म्हणलो ना, रिस्क घ्यायला कधी घाबरायचं नाही, कारण आपल्याकडे लई दिवस येतात, खूप म्हणजे खूप दिवस झालं चांगलं होईल, नाही तर आपण काम करून लोक पैसे फेडू, काय बँकेतून लोन घ्या, काही पण करा, पण रिस्क घ्या.
हम्म
रिस्क घ्यायला कधी घाबरायचं नाही.
तर सर आता बरेच जण तुम्ही म्हणता भांडवल उभारणी करा, तर मुलांनी भांडवल उभारणी केली आणि व्यवसाय सुरू केला, तर पुढे ते फेल व्हायची त्यांना भीती असते की अरे रिस्क घेतली तर आता काय होणार, आणि जर ते फेल झाले तर त्यांना मग मनात येतं की अरे आता पुढे काय.
हम्म ओके ओके हम्म हम्म हम्म
सो त्याला तुम्ही काय सल्ला द्याल नवीन उद्योजकांसाठी?
बरोबर. आता कसं माहिती का सर, रिस्क घेतली ना, एक तर कष्ट केल्यावर माणूस फेल होत नाही, पहिली गोष्ट तरी हे. कष्ट कष्ट कष्ट, कष्टाला शॉर्टकट नाही, फक्त कष्ट करा, फेल होणार नाही.
हम्म
जरी तुम्ही फेल झालात तरी पण तुम्हाला खूप अनुभव होईल. मला वाटतं तुमच्या स्टुडिओला येवले चहावाले आले होते आले होते त्यांचे किती बिझनेस झाले तुम्हाला तर माहितीच आहे.
हम्म बरोबर, हो
मला वाटतं एकतीस का बत्तीस बिझनेस झालेले, बत्तीस तेहतीस बिझनेस झाले, तेहतीसव्या बिझनेसला ते झाले का नाही हे मग घ्या ना, रिस्क घ्यायला घाबरू नका हो, फेल होतच नाहीये कुठं नाही कुठं, कुठं नाही कुठं.
बरोबर, हो बत्तीस, करेक्ट
आणि देवाचं कसं असतं माहिती का, देव आपण जे विचार करतो ना त्यापेक्षा भारी देवाने आपल्यासाठी विचार करून ठेवलेला असतो. त्यामुळे आपण म्हणतो ना, अरे देव माझ्यासोबत असं का करतोय, देव बरोबर करत असतो.
करेक्ट.
देव आपल्याला जे आपल्याला पाहिजे ते नाही, जे आपल्यासाठी बरोबर आहे ना, आपल्याला देव तिथपर्यंत नेत असतो कधी पण, ते हे करा. आणि कसं होतं माहिती आहे का, समजा आता बरेच लोक काय करतात माहिती आहे का, बिझनेस स्टार्टअपचं कसं आहे, तुम्ही कपड्याचं दुकान टाकलं, तुमचं कपड्याचं दुकान खूप चालतं म्हणून मी पण कपड्याचं दुकान टाकायचं, असं नाही सर. तुम्ही वेगळा बिझनेस करा ना. समजा तुम्ही हॉटेल टाकलंय, तुम्ही हॉटेलच्या बाहेर, हॉटेलच्या बाहेर भाजीपाल्याचं दुकान टाका, चालणार ना, का नाही चालणार?
बरोबर नाही? एका जागेवर समजा चहाची टपरी आहे, त्याच्या बाजूला डेअरी असेल, तो चहावाला त्याच्याकडून दूध येईल, दोघांचे बिझनेस चालतील ना, बरोबर का नाही? आता समजा फॉर एक्झाम्पल माझं गॅरेज आहे, गॅरेजच्या साईडला जर का एखादं ऑटोमोबाईलचं पार्टचं वगैरे दुकान असेल, आम्ही तिथून पार्ट आणणार ना, बरोबर का नाही? तुम्ही जर माझं गॅरेज खूप चालतंय म्हणून तुम्ही जर माझ्या शेजारी गॅरेज टाकलं तर तुमचं पण नुकसान आहे, माझं पण नुकसान आहे, बरोबर का नाही? त्यामुळे कधी पण धंदा करताना ना एक गोष्ट लक्षात घ्यायची, एकामेकाचा बघून धंदा कधीच नाही करायचा, कॉम्बिनेशन धंदा करा. समजा हॉटेल आहे, हॉटेलच्या बाहेर तुम्ही पानटपरी टाका, शंभर टक्के चालणार ती पानटपरी, बरोबर का नाही? तुम्ही दुसरा कुठला पण व्यवसाय घ्या, हो कुठला पण व्यवसाय घ्या, तुम्ही एखादं शोरूम आहे, शोरूमच्या बाहेर हारांचं दुकान टाका, चालणार ते. पण तुम्ही शोरूम बघून शोरूमच नाही टाकू शकत, बरोबर का नाही? तुम्ही शोरूमच्या बाहेर हारांचं दुकान टाका, ते शंभर टक्के चालतं सर. धंदा करताना कधी पण ना लोकेशन आणि खूप महत्वाचं आहे, माइंड म्हणजे कस्टमर सोबत बोलणं वगैरे आणि कॉम्बिनेशन हे जमलं पाहिजे हो सर.
तर सुशांत सर, तुम्ही आज इकडे Coach Kiran Patil शो मध्ये आले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि आपल्या ज्या नवीन उद्योजक आहे, जे नवीन एंटरप्रिन्युअर पिढी आहे, नेक्स्ट जनरेशन आहे, त्याला तुम्ही मोलाचे सल्ले दिले, खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि त्यास तुमचे अनुभव देखील शेअर केले, कारण तुम्ही पण वयाच्या अठराव्या वर्षी सुरुवात केली होती आणि आज करोडोची उलाढाल होतीये. तर thank you very much, तुम्ही आल्याबद्दल मनापासून तुमचे आभार मी व्यक्त करतो. Coach Kiran Patil शो मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि भेटूया आपण मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या निकटवर्तीयांना, मित्रमैत्रिणींना, सगळ्यांना शेअर करा, त्यांनाही या नॉलेजचा आनंद घेऊन यशस्वी होऊ द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you very much.